नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश यावरील प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण राज्यांचे बदललेले मुख्यमंत्री, बदललेले राज्यपाल, राज्यांचे व केंद्रशासित प्रदेशांची राजधानी, लोकसभेतील जागा, राज्यसभेतील जागा आणि विधानसभेतील जागा पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ मन लावून पाहावे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश राज्य. आंध्र प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू. नवीन राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी आहे अमरावती. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभा सीट्स आहेत पंचवीस, राज्यसभा सीट्स आहेत अकरा, विधानसभा सीट्स आहेत एकशे पंच्याहत्तर. पुढचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशाचे नवीन मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. अरुणाचल प्रदेशाचे नवीन राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक. अरुणाचल प्रदेशाची राजधानी आहे इटानगर. अरुणाचल प्रदेशमध्ये लोकसभा सीट्स आहेत दोन, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत साठ. पुढील राज्य आहे आसाम राज्य. आसाम राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा शर्मा. आसाम राज्याचे नवीन राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर. लोकसभा सीट्स आहेत चौदा, राज्यसभा सीट्स आहेत सात, विधानसभा सीट्स आहेत एकशे सव्वीस. पुढील राज्य आहे बिहार राज्य. बिहार राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. बिहार राज्याचे नवीन राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर. बिहार राज्याची राजधानी आहे पटना. लोकसभा सीट्स आहेत चाळीस, राज्यसभा सीट्स आहेत सोळा, विधानसभा सीट्स आहेत दोनशे त्रेचाळीस. पुढील राज्य आहे छत्तीसगड राज्य. छत्तीसगड राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई. नवीन राज्यपाल आहेत रामेन डेका. छत्तीसगड राज्याची राजधानी आहे रा रायपूर. लोकसभा सीट्स आहेत अकरा, राज्यसभा सीट्स आहेत पाच, विधानसभा सीट्स आहेत नव्वद. पुढील राज्य आहे गोवा राज्य. गोवा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत. नवीन राज्यपाल आहेत पी एस श्रीधरन पिल्लई. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी. लोकसभा सीट्स आहेत दोन, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत चाळीस.
पुढील राज्य आहे गुजरात राज्य. गुजरात राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल. नवीन राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. गुजरात राज्याची राजधानी आहे गांधीनगर. लोकसभा सीट्स आहेत सव्वीस, राज्यसभा सीट्स आहेत अकरा, विधानसभा सीट्स आहेत एकशे ब्याऐंशी. पुढील राज्य आहे हरियाणा राज्य. हरियाणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी. नवीन राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. लोकसभा सीट्स आहेत दहा, राज्यसभा सीट्स आहेत पाच, विधानसभा सीट्स आहेत नव्वद. पुढील राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग. नवीन राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे शिमला. लोकसभा सीट्स आहेत चार, राज्यसभा सीट्स आहेत तीन, विधानसभा सीट्स आहेत अडुसष्ट. पुढील राज्य आहे झारखंड राज्य. झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन. नवीन राज्यपाल आहेत संतोष गंगवार. झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. लोकसभा सीट्स आहेत चौदा, राज्यसभा सीट्स आहेत सहा, विधानसभा सीट्स आहेत एकतीस एक्क्याऐंशी सॉरी विधानसभा सीट्स एक्क्याऐंशी आहेत. पुढील राज्य आहे कर्नाटक राज्य. कर्नाटक राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या. कर्नाटक राज्याचे नवीन राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. कर्नाटक राज्याची राजधानी आहे बेंगळुरू. लोकसभा सीट्स आहेत अठ्ठावीस, राज्यसभा सीट्स आहेत बारा, विधानसभा सीट्स आहेत दोनशे चोवीस. पुढील राज्य आहे केरळ राज्य. केरळ राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन. नवीन राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. केरळ राज्याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. लोकसभा सीट्स आहेत वीस, राज्यसभा सीट्स आहेत नऊ, विधानसभा सीट्स आहेत एकशे चाळीस. पुढील राज्य आहे मध्य प्रदेश राज्य. मध्य प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. नवीन राज्यपाल आहेत मंगुबाई छगनभाई पटेल. मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे भोपाळ. लोकसभा सीट्स आहेत एकोणतीस, राज्यसभा सीट्स आहेत अकरा, विधानसभा सीट्स आहेत दोनशे तीस.
पुढील राज्य आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र आपलं राज्य आहे, त्यामुळे यावरील सगळे प्रश्न महत्वाचे आहेत. याला स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता आणि याचे सगळे प्रश्न पाठ करून घ्या. महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. नवीन राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई. लोकसभा सीट्स आहेत अठ्ठेचाळीस, राज्यसभा सीट्स आहेत एकोणीस, विधानसभा सीट्स आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी. पुढील राज्य आहे मणिपूर राज्य. मणिपूर राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग. नवीन राज्यपाल आहेत लक्ष्मण आचार्य. मणिपूर राज्याची राजधानी आहे इम्फाळ. लोकसभा सीट्स आहेत दोन, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत साठ. पुढील राज्य आहे मेघालय राज्य. मेघालय राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग. नवीन राज्यपाल आहेत कॉनरेड संगमा. मेघालय राज्याची राजधानी आहे शिलाँग. लोकसभा सीट्स आहेत दोन, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत साठ. पुढील राज्य आहे मिझोराम राज्य. मिझोराम राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा. नवीन राज्यपाल आहेत हरिबाबू कंबमपती. मिझोराम राज्याची राजधानी आहे ऐजवाल. लोकसभा सीट्स आहेत एक, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत चाळीस. पुढील राज्य आहे नागालँड राज्य. नागालँड राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत नेफ्यू रिओ. नवीन राज्यपाल आहेत ला गणेशन. नागालँड राज्याची राजधानी आहे कोहिमा. लोकसभा सीट्स आहेत एक, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत साठ. पुढील राज्य आहे ओडिसा राज्य. ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी. नवीन राज्यपाल आहेत रघुबर दास. ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. लोकसभा सीट्स आहेत एकवीस, राज्यसभा सीट्स आहेत दहा, विधानसभा सीट्स आहेत एकशे सत्तेचाळीस. पुढील राज्य आहे पंजाब राज्य. पंजाब राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत भगवंत मान. नवीन राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. पंजाब राज्याची राजधानी आहे चंदीगड. पंजाब राज्यामध्ये लोकसभा सीट्स आहेत तेरा, राज्यसभा सीट्स आहेत सात, विधानसभा सीट्स आहेत एकशे सतरा. पुढील राज्य आहे राजस्थान राज्य. राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. नवीन राज्यपाल आहेत हरिबाबू किसनराव बागडे. राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर. लोकसभा सीट्स आहेत पंचवीस, राज्यसभा सीट्स आहेत दहा, विधानसभा सीट्स आहेत दोनशे.
पुढील राज्य आहे सिक्कीम राज्य. सिक्कीम राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग. नवीन राज्यपाल आहेत ओम प्रकाश माथुर. सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक. लोकसभा सीट्स आहेत एक, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभेच्या सीट्स आहेत बत्तीस. पुढील राज्य आहे तमिळनाडू राज्य. तमिळनाडू राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन. नवीन राज्यपाल आहेत आर एन रवी. तमिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई. लोकसभा सीट्स आहेत एकोणचाळीस, राज्यसभा सीट्स आहेत अठरा, विधानसभा सीट्स आहेत दोनशे चौतीस. पुढील राज्य आहे तेलंगणा राज्य. तेलंगणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. नवीन राज्यपाल आहेत जिष्णू देव वर्मा. तेलंगणा राज्याची राजधानी आहे हैदराबाद. लोकसभा सीट्स आहेत सतरा, राज्यसभा सीट्स आहेत सात, विधानसभा सीट्स आहेत एकशे एकोणीस. पुढील पुढील राज्य आहे त्रिपुरा राज्य. त्रिपुरा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत माणिक सहा. नवीन राज्यपाल आहेत एन इंद्रसेना रेड्डी. त्रिपुरा राज्याची राजधानी आहे आगरतळा. लोकसभा सीट्स आहेत दोन, राज्यसभा सीट्स आहेत एक, विधानसभा सीट्स आहेत साठ. पुढील राज्य आहे उत्तर प्रदेश राज्य. उत्तर प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. नवीन राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आहे लखनौ. लो उत्तर प्रदेशमध्ये लोकसभा सीट्स आहेत ऐंशी, राज्यसभा सीट्स आहेत एकतीस, विधानसभा सीट्स आहेत चारशे तीन. पुढील राज्य आहे उत्तराखंड राज्य. उत्तराखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. नवीन राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. उत्तराखंड राज्याची राजधानी आहे डेहराडून. लोकसभा सीट्स आहेत पाच, राज्यसभा सीट्स आहेत तीन, विधानसभा सीट्स आहेत सत्तर. पुढील राज्य आहे पश्चिम बंगाल राज्य. पश्चिम बंगाल राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. नवीन राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस. पश्चिम बंगाल राज्याची राजधानी आहे कोलकाता. लोकसभा सीट्स आहेत बेचाळीस, राज्यसभा सीट्स आहेत सोळा, विधानसभा सीट्स आहेत दोनशे चौऱ्याण्णव. अशा प्रकारे आपण एकूण अठ्ठावीस राज्य, त्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, लोकसभा सीट्स, विधानसभा सीट्स.
राज राज्यसभा सीट्स पाहिलेले आहोत. आता आपण केंद्रशासित प्रदेशाबद्दलचे पाहून घेऊया. केंद्रशासित प्रदेशामध्ये लेफ्टनंट गव्हर्नर आणि ॲडमिनिस्ट्रेटरचा समावेश असतो. तशाच प्रकारे काही असे केंद्रशासित प्रदेश आहे ज्यांना लेफ्टनंट गव्हर्नर पण आहेत आणि सीएम पण आहेत, जसे की दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया केंद्रशासित प्रदेशाबद्दल. अंदमान व निकोबार याचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत देवेंद्र कुमार जोशी. चंदीगडचे नवीन ॲडमिनिस्ट्रेटर आहेत बनवरीलाल पुरोहित. दादरा नगर हवेली व दमन व दीवचे ॲडमिनिस्ट्रेटर आहेत प्रफुल्ल पटेल. दिल्ली दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत विनय कुमार सक्सेना. तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. जम्मू आणि काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा. लक्षद्वीपचे ॲडमिनिस्ट्रेटर प्रफुल्ल पटेल. पुदुच्चेरीचे लेफ्टनंट गव्हर्नर के कैलासनाथ. लडाखचे लेफ्टनंट गव्हर्नर बी डी मिश्रा. अशा प्रकारे आपण अठ्ठावीस राज्ये व आठ केंद्रशासित प्रदेश याच्यावरील मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, लोकसभा सीट्स, राज्यसभा सीट्स, विधानसभा सीट्स पाहिलेला आहो. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.